Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहता Sandhya Live. Lok Sabha निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून सुप्रिया सुळे तर महायुतीकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. या निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा मोठा पराभव झाला. यानंतर सुनेत्रा पवार यांना राज्यसभेतून संसदेवर पाठवण्यात आलं. बारामतीतील निवडणुकीकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलं होतं. या संदर्भात शरद पवार यांनी भाष्य केलंय. अरे ती बारामती आहे असं सांगत अजित पवार यांना खोचक टोला लगावलाय. उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार यांनी विकास कामे केली असं म्हटलं जातं, तरीही सुनेत्रा पवार यांचा लोकसभेला पराभव कसा झाला अशा आशयाचा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना शरद पवार म्हणाले की अरे ती बारामती आहे, मतदारसंघातील लोकांशी तुमचा संवाद कसा आहे त्यावर बऱ्याच गोष्टी ठरतात, मात्र आता तसा संवाद होत नाही असं शरद पवार यांनी सांगितलंय. बारामतीत मला कुणी भेटायला आलं तर मला त्यांच्या वडिलांचं नाव विचारावं लागतं, तेव्हा कळतं हा कुणाच्या घरातला आहे. दोन पिढीतील हा संवाद कायम ठेवला तर लोक कधीही नेत्याला विसरत नाही. त्यामुळे बारामतीत कुणी काहीही म्हटलं तरी मला खात्री होती की सुप्रिया सुळेलाच अधिक मतदान होईल. घरातलाच विरोधी उमेदवार असतानाही सुप्रिया सुळेंना 40,000चं लीड दिलं, त्याचं कारण माझा दोन पिढ्यातील संवाद कारणीभूत आहे असं शरद पवार म्हणाले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.